धोबी समाजाला आरक्षण आणि जनाबाई परीट यांचे स्मारक उभारण्याची अनिल शिंदे यांची मागणी. धोबी समाजाच्या आरक्षणासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2005मध्ये विरोधी पक्षनेते असताना केलेल्या मागण्या आठवणीत ठेवून धोबी समाजाला आरक्षण देण्याची मागणी अनिल शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केली. शिंदे म्हणाले की, डॉक्टर भांडे समितीच्या अहवालानुसार धोबी समाजाला आरक्षण देण्याची प्रक्रिया तात्काळ सुरू करावी. राज्य शासनाने 2019मध्ये भांडे समितीचा अहवाल स्वीकारला, परंतु धोबी समाजाला अजून आरक्षण मिळालेलं नाही. शिंदे यांनी जनाबाई परीट यांच्या स्मारकाचे शासनाकडून उभारण्याचीही मागणी केली. जनाबाई परीट यांनी संभाजी महाराजांच्या मृतदेहाचे तुकडे जमा करून त्यांना अग्निदाह केला होता, म्हणून त्यांच्या स्मारकाची मागणी केली जात आहे. या पत्रकार परिषदेला अनिल शिंदे, आकाश कवडे, गजानन चंदेलकर, दादाराव बाबुळकर, गजानन लाहुडकर, मीनाताई कवडे, सुवर्णाताई ठाकरे, हरीश मसने, प्रेमसेठ कनोजिया, पवन कनोजिया, वैभव भातुलकर, ॲडव्होकेट विजय शिरले, प्रथमेश कनखर आदींची उपस्थिती होती.
नॅशनल धोबी महासंघाच्या वतीने जे पत्रकार परिषद आज घेतल्या जात आहे, आजचे विद्यमान मुख्यमंत्री 2005मध्ये विरोधी पक्षनेता असताना धोबी समाजाच्या आंदोलनाला संबोधित करताना त्यांनी जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे, ते स्टेटमेंट व्हिडिओ क्लिपच्याद्वारे मी आपल्या सगळ्या पत्रकार मंडळींना देतो आहे. त्यामध्ये ते असं म्हणतात आहेत की हाऊसमध्ये मी तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरेंची जेव्हा प्रश्न केला की हंडोरे साहेब, आपल्याकडे भांडे समितीचा अहवाल आणि टाटा इन्स्टिट्यूटचा अहवाल अवेलेबल असताना धोबी समाजाला आरक्षण देण्यासाठी तुम्ही नवीन बार्टीचा अहवाल कशासाठी मागतायत? याचा अर्थ असा आहे की तुम्हाला या समाजाला आरक्षण द्यायचं नाही आणि नुसतं तुम्हाला यांना झुलवत ठेवायचं आहे, असा याचा स्पष्ट अर्थ होतो. माननीय मुख्यमंत्री अगदी अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत, ते स्वतः लॉयर आहेत आणि त्यांना हा विषय संपूर्ण समजलेला आहे. परंतु आजही जे हंडोरे साहेबांनी केलं होतं त्यावेळेस आता केंद्र सरकारने जे राज्य सरकारला 6 ऑगस्टला पत्र पाठवलेलं आहे आणि 6 ऑगस्टच्या पत्रानुसार आता राज्य शासनानं परत बार्टीचा अहवाल मागितलेला आहे. मग माझं म्हणणं असं आहे, मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की आता तुम्ही स्वतः मुख्यमंत्री आहात, तुमच्याजवळ सगळे अधिकार आहेत आणि या राज्याचे सर्वे सर्व तुम्ही असताना तुम्ही सुद्धा बार्टीचा अहवाल आता का मागितला? कारण त्या स्टेटमेंटमध्ये तुम्ही स्पष्ट म्हटलेलं आहे की फक्त आणि फक्त भांडे समितीचा अहवाल केंद्राला पाठवावा आणि यांना आरक्षण द्यावं. आता माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की तुम्ही सुद्धा बार्टीचा अहवाल कॅन्सल करून तात्काळ भांडे समितीचा अहवाल केंद्राला पाठवून आम्हाला आरक्षण द्यावं व भांडे समितीच्या तिसऱ्या शिफारशीनुसार, भांडे समितीची तिसरी शिफारस स्पष्ट लिहिलेलं आहे की या राज्यामध्ये.
भांडे समितीचा अहवाल राज्य शासनाने स्वीकारल्याबरोबर तात्काळ राज्यभर तत्सम सवलती या समाजाला संख्येच्या आधारावर लागू कराव्यात. केंद्राच्या निर्णयाची वाट न पाहता तात्काळ यांना ती सवलत दिली पाहिजे. आणि मग तिसऱ्या शिफारशीनुसार तुम्ही 2019मध्येच आम्हाला ह्या सवलती लागू करायला पाहिजे होत्या, परंतु आम्हाला आतापर्यंत काहीही मिळालेलं नाही. माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की त्यांनी तात्काळ धोबी समाजाला आरक्षण राज्यभर तिसऱ्या शिफारशीनुसार लागू करावं और बार्टीचा अहवाल कॅन्सल करून तात्काळ भांडे समितीचा अहवाल केंद्राला पाठवावा.